नमस्कार, आपण पाहत आहात YUVASHAKTI NEWS, आवाज आपल्या हक्काचा.
सर्वंकष विकासाच्या दृष्टीने नगरपरिषदेची जम्बो विषयसूचीला मंजुरी, परळीच्या चौफेर विकासाला मिळणार गती. उत्साहपूर्ण व खेळीमेळीच्या वातावरणात नगरपरिषदेची सर्वसाधारण सभा, विविध महत्त्वाकांक्षी विकास आराखडे सादर. परळी वैजनाथ प्रतिनिधी. परळी वैजनाथ नगरपरिषदेची सर्वसाधारण सभा नगराध्यक्षा सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहपूर्ण व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तब्बल 37 विषयांची जम्बो विषयसूची सभेपुढे मांडण्यात आली. या सर्वसाधारण सभेत शहर विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे विविध विकास आराखडे, योजना व प्रस्तावांना सभेने तत्वतः मंजुरी दिली. परळी वैजनाथ नगर परिषद सभागृहात नगराध्यक्षा सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या प्रारंभी मागील सभेच्या इतिवृत्तांतास मान्यता देण्यात आली. त्यानंतर सन 2026-27 साठीच्या जिल्हा वार्षिक योजनेचा प्रारूप आराखडा सादर करण्यात आला. शासनाच्या विविध निर्णयांच्या अनुषंगाने नमो उद्यान विकास, हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे नागरी लोककल्याण अभियानाची अंमलबजावणी, विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याबाबत चर्चा झाली. शहराच्या पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी पाणी पुरवठा, स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, सौर ऊर्जा प्रकल्प, धूळमुक्त शहर उपक्रम, विजवाई पॉल्युशनवर उपाययोजना, P1 P2 parking व्यवस्था तसेच वाढीव पाणी पुरवठा योजनेसाठी DPR तयार करण्याबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग परिसरातील विविध विकास कामांचे नियोजन, शहरातील धार्मिक स्थळे व सभागृहांचे PTR तयार करणे, नगरपरिषद मालकीच्या नाट्यगृह, इमारती व गाळे भाडेतत्वावर देणे व भाडेदर पुनर्निश्चिती यावरही सविस्तर विचारविनिमय झाला. शहर नियोजनाच्या दृष्टीने प्रादेशिक आराखडा, TDR अंतर्गत जमीन मालकांना मोबदला, कोंडवाडा व्यवस्थापन, भटकी जनावरे नियंत्रणासाठी दंड व शुल्क निश्चिती, मालमत्ता फेरमूल्यांकन, अतिक्रमण सर्वेक्षण तसेच विविध विभागांसाठी आवश्यक यंत्रसामुग्री खरेदीसाठी ई निविदा प्रक्रियेला मंजुरी देण्यात आली. स्वच्छ सर्वेक्षण 2025-26 अंतर्गत परळी शहराला कचरामुक्त शहर 3 स्टार व ODF+ घोषित करण्यासाठी सहभाग नोंदविण्याचा निर्णय घेण्यात आला. पर्यावरणपूरक उपक्रमांतर्गत कचऱ्यापासून इंधन निर्मिती प्रकल्प, जलपुनर्भरण अभियानाचा प्रचार प्रसार तसेच संविधान भवन उभारणीसाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याबाबतही सकारात्मक चर्चा झाली. एकूणच परळी वैजनाथ शहराच्या चौफेर विकासाला चालना देणारी ही सर्वसाधारण सभा ठरली असून आगामी काळात शहराच्या विकास कामांना वेग येण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्वसाधारण सभा महत्त्वपूर्ण ठरली आहे.
यावेळी नगराध्यक्षा सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांच्यासह उपनगराध्यक्षा खैसर राजा खान पठाण, विविध विषय समित्यांचे सभापती, सर्व न.प. सदस्य, सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राधिकृत अधिकारी म्हणून नगरपरिषदेचे उपमुख्य अधिकारी संतोष रोडे यांनी कामकाजाचे संचालन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.